राम राम, जय खानदेश, जय किसान. शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार शनिवार. मी आज तुम्हाला चोप आपला वैजापूर बैल बाजार दाखवायला आलो आहे मित्रांनो. हा जो बाजार आहे मित्रांनो वैजापूरच्या, दर शनिवारी हा जो बाजार भरतो मित्रांनो, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव मित्रांनो. चोपड्याहून बारा बारा किलोमीटर एक गाव आहे वैजापूर म्हणून मित्रांनो, तिथं हा बाजार भरतो मित्रांनो. आणि इथं शेतकरी मित्रांनो विशेष संपूर्ण आदिवासी शेतकरी बैलजोड्या विक्रीसाठी आणत असतात शेतकरी बांधवांनो. जर तुम्हाला जर बैलजोडी जर खरेदी करायची असेल तर तुम्ही इकडेच वैजापूर या ठिकाणी येऊन तुम्ही बैलजोड्या खरेदी करू शकता मित्रांनो. आता जे माझ्या ज्या मागच्या साईडला तुम्हाला ज्या बैलजोड्या दिसत आहे मित्रांनो, या बैलजोड्यांमध्ये मित्रांनो गावठी, गावरान आणि एक दोन म्हणजे माडवी बैलजोड्या विक्रीसाठी येत असतात मित्रांनो. यांची शेतकरी मित्रांनो किंमत सांगायची ऐंशी हजार, नव्वद हजार सांगायची किंमत असते शेतकरी मित्रांनो. या किमतीला आपण या किमतीवर कधीच जायचे नाही, कारण की कसं आहे मित्रांनो, हे जे ऐंशी हजारला सांगतायत ना जी बैलजोडी शेतकरी बांधवांनो, ती तुम्हाला चाळीस हजारपर्यंत नक्की भेटू शकते. तुम्हाला वेट करावा लागतो, त्यांच्याशी संबंध म्हणजे बोलचाल करून म्हणजे तुम्हाला बैलजोडी भेटू शकते मित्रांनो. तसंच मी तुम्हाला आता बाकीच्या जोड्यांची किमती व संपूर्ण माहिती देणारे चॅनल होते. जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करतोय शेतकरी मित्रांनो. आणि तुमच्या आशीर्वादाने मित्रांनो आपल्याला चांगला चांगला सपोर्ट करताय बाकी शेतकरी आणि आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब करताय मित्रांनो, तसं त्या त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. मग मी आता व्हिडिओला सुरुवात करतोय शेतकरी बांधवांनो. बघू आता वैजापूर बैल बाजारमध्ये काय आलंय नवीन. शेतकरी बांधवांनो बघू शकता तुम्ही आता वैजापूर बाजार वगैरे भरायला सुरुवात वगैरे झालेली आहे. या ठिकाणी आता शेतकऱ्यांची संख्या यायला सुरुवात झालेली आहे. मी तुम्हाला म्हणजे लवकरात लवकर म्हणजे सकाळ सकाळचा जो व्हिडिओ आहे हा आता वाजता आहे मित्रांनो, आठ वगैरे वाजता आहे. इकडे या साईडला पण बैलजोडे आहे आणि या साईडला पण बरेचसे शेतकरी आलेले आहे मित्रांनो विक्रीसाठी, बघू शकता तुम्ही. आता आपण तुम्हाला गावठी, माडवी व गावरान गोऱ्यांची पण संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण देणार आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी मिळेल का नाही शेतकरीला आपण ते शो विचारणार आहे. तसंच मी तुम्हाला तशीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून पुरेपूर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तसंच बघू शकता मित्रांनो तुम्ही आता आपण या जो बैलजोड्या आहे या बैलजोड्यांची किमती व कामाची गॅरंटी कशी असते ते विचारू. शेतकरी मित्रांनो, हा ही जो बैलजोडी आहे ही व्यापारीची बैलजोडी आहे मित्रांनो. आता बघू शकता तुम्ही छोटे छोटे गोरे आहे मित्रांनो, कमी रेट आहे, एकदम रिजनेबल प्राईसमध्ये बघू शकता तुम्ही. या वासरांची आता माहितगिरी घेऊ व तुम्हाला किमती सांगण्याचा प्रयत्न करू. पहिले संपूर्ण गोरं वगैरे पाहू शकता मित्रांनो, हाईटला एकदम मीडियम हाईट आहे, बघू शकता तुम्ही. आता विचारू आपण शेतकरीला की काय किंमत आहे आणि कशी आहे दाताला. राम राम भाऊ, काय किंमत आहे जोडीनी?
राम राम भाऊ. बयालीस बोल रहा है.
बे बेचालीस बताने की किंमत है. आ, कितने कितने दांत है दोनों के?
एक दो दांत, एक चार दांत.
ये द, ये वाला दो दांत है क्या?
वो उधर वाला छोटा है.
वो दो दांत है, ये चार दांत है. ये गाड़ी में चालू है?
हाँ, गाड़ी में चालू.
बैलगाड़ी में एकदम क्लियर चालू है, मतलब पूरा काम में चालू है क्या?
खुल्ला पूरे काम में गाड़ी में धुरा है बस.
क्या सिखाना पड़ेगा? सिर्फ गाडी में चालू आहे, बैलगाडी में चालू आहे. तर शेतकरी बांधवांनो फक्त बैलगाडीला चालू आहे वासरं पाहू शकता तुम्ही. एक दोन दात, एक चार दात आहे. बेचाळीस हजार रुपये किंमत सांगायची आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. सांगायची किंमत असते, व्यवहारात काही कमी जास्त होऊन जाईल. बेचाळीस बताने की कीमत है, हजार पाच हजार मतलब व्यवहार में टूट जाएगा.
हाँ, छियानवे सत्रह बारह उनसठ दस
मोबाइल नंबर तुम्हारे पास? शहाण्णव सतरा बारा उनसठ दस.
दस
मित्रांनो, जर तुम्हाला जर कुठली बै याच्यातली जर गोरे जर खरेदी करायचे असतील तर भाऊंना संपर्क करा तुम्ही. कितने बैल लायले आज?
चार है भाई.
चार बैल है क्या?
हाँ, गारंटी.
ऐसा क्या? गॅरंटी मिलेंगी? ऐसा है क्या? ये भी अपनी है क्या?
हाँ, ये भी अपने.
तर बघा मित्रांनो, ही पण त्यांचीवाली बैल जोडी आहे. काय रे, वारलं की रे? दात बताडते रे. बघा मित्रांनो, दात वगैरे बघू शकता तुम्ही. एक नंबर बैल आहे मित्रांनो आणि गॅरंटीचे बैल आहे. बरोबर. कितने कितने दात आहे दोनों?
एक छः एक चार है.
छे दात, चार दात. ये चार दात आहे क्या?
हाँ.
बघा मित्रांनो, हा गोरा जो आहे हा चार दात आहे आणि हा माडवी जो बैल आहे हा सहा दात आहे. बघू शकता तुम्ही. क्या बता रहे भैया इसकी किंमत?
उनका पैंतालीस.
पैंतालीस. बघा मित्रांनो, पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगायची या बैलजोडीची. तुम्हाला कमीत कमी रेटच्या बैलजोड्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही. अ, इसकी भी गारंटी रहेंगी भैया सब?
हाँ, फुल गारंटी.
ऐसा है क्या? मार क्या बशा निकला तो सब गारंटी मिलेंगी अपने बैलों की?
हाँ, सब गारंटी.
अपन कौन से कौन से बाजार करते? चोपड़ा करते, वैजापुर करते और सुनरेल भी जाते क्या आप अ, बैलजोड़ी खरीदी वगैरे बेचने को?
हाँ,
तर तर बघा मित्रांनो, सुंदरेल वगैरे व्यापारीच्या बैलजोड्या जर तुम्हाला जर खरेदी करायच्या असतील तर अशा मीडियम रेटच्या बैलजोड्या तुम्हाला भेटू शकता मित्रांनो.
सुंदरी जाते.
जोड्या बघा तुम्ही, चांगल्या खात्रीच्या ब- जोड्या आहे मित्रांनो. आता इकडे पण एक अ, ज्या जोड्या आलेल्या आहे, ही जोडीची पण माहिती घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, जोडी चांगली आहे मित्रांनो, एक नंबर जोडी आहे. बघा, असे बघू शकता शेतकरी मित्रांनो, छान अशी सुंदर बैलजोडी आहे मित्रांनो. आता जोडीची माहिती जोडी मालकाला विचारू आपण तर काय किंमत आहे. क्या किंमत है दादा इसकी?
सत्तर ने पाच.
पंच्याहत्तर हजार. सत्तर आणि पाच पंच्याहत्तर होते. तर बघा शेतकरी बांधवांनो, पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायची बैलजोडीची किंमत. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. चालू है क्या बैलगाड़ी में? सब काम में चालू है क्या?
हाँ, चालेल.
गारंटी मिलेंगी सब?
हाँ.
ऐसा क्या? कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में?
हाँ हाँ हाँ, यायचं.
कम ज़्यादा होई जसे की. तर मित्रांनो, त्यांना म्हणजे आपली भाषा वगैरे कळत नाही आहे, तर व्यवहारात कसं आहे सांगता येते, कमी जास्त होऊन जाईल म्हणे. कितने कितने दात आहे दोनों? करदात आहे क्या? छे छे दात आहे. तर बघा मित्रांनो, दाताला सहा सहा दात बैलजोडी आहे. जोडी बघू शकता तुम्ही. अ, ही बैलजोडी मित्रांनो वैजापूर बैल बाजार चोपड्या तालुक्याहून म्हणजे बारा किलोमीटरवर एक गाव आहे मित्रांनो, त्या ठिकाणी ही बैलजोडी उपलब्ध आहे विक्रीसाठी. अ, मोबाईल नंबर तुम्हारे पास?
मोबाईल
अ, नाम क्या है तुम्हारा वो?
मंगी.
मंगी. कहाँ के रहने वाले हो?
नाईन दे.
नांद्या के हो गया. तर मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही बाजारामध्ये येऊन बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो. पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायची आहे. आता आपले व्यापारी बंधू आलेले इथं बैलजोडी खरेदी करण्यासाठी. बघू शकता तुम्ही, आजच्या लाईव्ह व्हिडिओ चालू आहे.
सत्तर आणि पोस्ट देखाडे मा
और देखा देखना पसंद बोल छे हाँ हमको मालूम छे ढोल ढोल को हमें
कहा की हाट नहीं चले दादा हिमी. रे दादा, नाना मोठा भी से है यो.
तुम्ही साधन बाजार देखा मैं तो खाना तो भला है दे मैं कहीं जीव बाजार देखे
नाना मोठा से है. पस्तीस मान टाकत म्हणे.
और बोलची किधर सुन रहे ना किधर गाँव में कहीं रात को परसों को कहीं कहियो मैं
ती कतरा माप येतो? ती सत्तर मा कम नाही करे.
कम से कम पाँच सौ.
ती कतरा काम करे? हा, पाच सौ.
पाँच सौ. हाँ.
सौदो नहीं जमे आपण असो.
तो मित्रांनो बोलवा.
कोणाचं काय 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 तर दिसलो
थोड़ी दादा ना आपने कोई दे,
काय कही
काय कहिए
आपने कोई दे, काय भी ते खड़े सत्तर ना पैसठ का
काय कही
तुम ते मांगू मारू मांगो तुम काही मांगो करतो मांगो.
मांगे ना भाई.
हो लेडा
हाँ होई रे होयो धवल्या
बघा मित्रांनो, या जोडीचा व्यवहार वगैरे चालू आहे. पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगत होते शेतकरी.
बोना
आता आपले व्यापारी दादा खरेदी करताय या जोडीला.
मागे मैं गलत थोड़ी मांगे गब्बर सर के
काय कोण काय घणो
बाजार कौन से चालू रे मेरे क्या चोपड़े में लिया दिया हाथ में छिले रहे हमारे.
बाजार भी नहीं चालू. आप आपको चालू
अरे ज्यादा भी देख रहा ना चोपड़े का बाजार क्या चालू है इधर.
सही बाजार हमको मालूम है तो बाजार ही चालू है.
बीस कोतरा दो एक को बात को दे वन उड़ा कोतरा में ऑफिस में असो
ऐसा जाते से ऐसा बोलते नहीं तो नहीं आएगा मुझे ऐसा
नहीं पहले सत्तर ना पाँच सौ पूरे सब वही बोले
जे या सुत्याने रोपाने समजेने आपण भाषा बोलते समोर सांगू हो तो काही काही
मंग बोले
बोला दादा को मैंने पच्चीस के रे भाई
या सुत्याने समजे हो तिथे मालूम होते.
आपण
हो मोठी वाट कोण तुम्ही कोण
बोला बोला दादा को मैंने.
कबस्तर कोई नहीं नहीं तो लगे सही सही
हो काय डाल सही की नाही सांगणं सांगणं समजून बी जुवे तो आपण तर आपण थोडा मान मला.
तो कोई आम समझ जे नहीं समझ.
मित्रांनो, या जोडीचा व्यवहार वगैरे चालू आहे. अं, मागितले गेलेले आहे मित्रांनो जोडीला त्या तीस एक हजारपर्यंत, पण पंच्याहत्तर हजार रुपये शेतकरी किंमत सांगताय. बघू शकता तुम्ही, होईल शंभर टक्के सौदा होईल मित्रांनो. या जोडीच्या कमीत कमी चाळीस पंचेचाळीस हजारपर्यंत ही बैलजोडी विकली जाईल मित्रांनो. तसंच मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून बाकी जोडी आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. शेतकरीने या बैलजोडीची संपूर्ण गॅरंटी दिलेली आहे मित्रांनो. आणि विशेष म्हणजे यांच्याकडे मोबाईल नंबर नसल्यामुळे आपण यांचा मोबाईल नंबर वगैरे घेऊ शकत नाही मित्रांनो. तसंच मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे काही बाकी शेतकरी व्यापारी असतील त्यांच्या पण जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आजच्या वैजापूर बैल बाजार लाईव्ह व्हिडिओ चालू आहे मित्रांनो. आता हे छोटे छोटे वासरं पाहू शकता मित्रांनो तुम्ही. या वासरांची पण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण देणार. राम राम दादा, क्या कीमत बोल रहे इसकी?
पैंसठ
पैंसठ हजार बोल रहे क्या? कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में?
कहाँ छे
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही वासरं बघा मित्रांनो, एक रिंगी एक शिंगी वासरं आहे मित्रांनो.
केड़ा कहाँ बांझा?
पासष्ट हजार रुपये किंमत सांगायची. वासरं पहा तुम्ही. तरी तुम्हाला मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून पहिलं वासरं दाखवून देतो मित्रांनो. मग जे जोडी मालक आहे मित्रांनो त्यांना विचारू की बुवा कामाला चालू आहे का, का गाडी वखरीला चालू आहे का, ते पण माहिती मी तुम्हाला संपूर्ण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. तसंच आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल मित्रांनो, तुमचा सपोर्ट आम्हाला असंच पुरेपूर पाहिजे. तसंच मी तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो. आता उद्याचा जो रविवारचा जो श बैल बाजार आहे, मी तुम्हाला तो बैल बाजार पण कळवणार आहे मित्रांनो, दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. चॅनलवर व्हिडिओ पूर्ण बघत जा मित्रांनो तुम्ही.
अरे वह आगे जाओ. हाँ नहीं नहीं
दादा बैलगाड़ी में चालू है? नहीं क्या? सिखाना पड़ेगा ऐसा क्या? कितने कितने दात है दोनों भी? चार चार दात आहे क्या? तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला जर वासरं खरेदी करायचे असतील तर तुम्हाला शिकवावं लागेल आणि त्यांना ट्रेन करावं लागेल. दादा मोबाईल नंबर तुम्हारे पास नाही क्या? तर शेतकरी बांधवांनो, शेतकरीकडे मोबाईल नंबर नसल्यामुळे आपण त्यांचा मोबाईल नंबर घेऊ शकत नाही. इसका क्या बोल रहे दादा एक का?
पच्चीस हजार. कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में? कम ज़्यादा करके दे देंगे. तर मित्रांनो, सांगायची किंमत आहे पस्तीस हजार रुपये किंमत, पंचवीस हजार रुपये किंमत सांगायची आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. आता बघा तुम्ही, इकडे बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या जोडे आलेले आहे. आता इकडे वासरं आलेले आहे मित्रांनो. या वासरांची पण संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवणार आहे. बघा तुम्ही, वासर बघा मित्रांनो. तुम्हाला मी आज म्हणजे मित्रांनो कमीत कमी रेटच्या बैलजोड्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि हा जो बैल बाजार आहे मित्रांनो, या बाजारामध्ये चाळीस हजार पन्नास हजारपासून म्हणजे स्टार्टिंग आहे मित्रांनो बैलजोडी खरेदी करण्यासाठी. जशी जोडी राहील तशी किंमत राहील मित्रांनो. तुम्हाला सांगायचे म्हणजे तसंच आपलं तात्पर्य आहे. आणि इथं एक विशेष शेतकरी बांधवांनो, सत्तर ऐंशी हजार रुपये किंमत सांगायची असते. व्यवहारात कमी जास्त करून तुम्हाला शेतकरी बैलजोडी देऊ शकतो. राम राम भो. ए भैया, राम राम. क्या किंमत है जोड़ी की?
अस्सी हजार.
अस्सी हज़ार है क्या? कम ज़्यादा हो जाएगा दादा व्यवहार में? अ, बैलगाड़ी में आओ तो कर में चालू है क्या?
सब चालू है.
कितने कितने दांत है दोनों भी?
छः छः दांत.
दांत दोनों भी छः छः दांत है.
छः छः दांत, सब गारंटी.
सब गारंटी मिलेंगी? ऐंशी हज़ार में मतलब पाँच एक हज़ार रुपये तोड़ के व्यवहार वगैरह हो जाएगा शेतकरी आने पे, ऐसा है क्या? तो आप कहाँ के रहने वाले हो?
गेरो घाटी.
गेरो घाटी के हो क्या? मोबाइल नंबर तुम्हारे पास?
है ना आप
तार मोबाइल नंबर आपकी भैया?
मोबाईल नंबर पंच्याण्णव पंचेचाळीस एकोणावीस अडुसष्ट झिरो तीन.
हाँ. अ, नाम क्या है तुम्हारा?
दिनकर.
दिनकर. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला जर बैलजोडी जर खरेदी करायची असेल, आपले गेरोघाटीचे शेतकरी दादा, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो. अ, सांगितलेलं आहे त्यांनी, दाताला पण व्यवस्थित आहे म्हणे. बघू शकता तुम्ही. तरी तुम्हाला जोडी वगैरे दाखवलेली पूर्ण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तसंच मी तुम्हाला बाकी जे काही शेतकरी व्यापारी असतील त्यांच्या पण जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. इकडे या साईडला बघा, हा भाऊची पण एक जोडी आहे. बघा, छान अशी सुंदर बैलजोडी आहे मित्रांनो. जोडी बघा तुम्ही, जोडी एक रिंग एक शिंगे बैलजोडी आहे मित्रांनो. क्या किंमत है रे भाई इसकी? क्या किंमत दादा इसकी? हा, ऐंशी हजार आहे क्या? बघा मित्रांनो, ऐंशी हजार रुपये किंमत आहे मित्रांनो जोडीची.
अस्सी.
जोडी पण एक नंबर आहे मित्रांनो. कितने कितने दात है दादा दोनों जोडी?
हो, एक नंबर है.
कितने कितने दात है?
एक छह दांत, एक चार दांत.
एक छः दात है, चार दात है.
चार दांत, नाना मोठा सब कम्मा.
सब काम में चालू आहे दादा? तर बघा मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे.
हो, सोपा काम से तैयार है या.
शेतकरी वगैरे सांगताय. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही.
अरे ते दिवस ते चाले नाही ते तो- हो, गारंटी.
बैलगाड़ी की गारंटी मिलेंगी सब. मोबाइल नंबर तुम्हारे पास?
मोबाईल नंबर भी छे तो सब छे, बाकी नहीं.
बोलो क्या मोबाईल मोबाईल नंबर ध्यान में नहीं क्या?
काही मिशे आवडतो नाही. नहीं ध्यान. किसका नंबर?
अ, आपका मोबाईल नंबर.
वीडियो करने छे.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. ऐंशी हजार रुपये किंमत सांगायची आहे. दादा, ऐंशी हजार में व्यवहार में कम ज़्यादा हो जाएगा?
नहीं, व्यवहार नहीं, ज्यादा कम हो जाए.
हजार दो हजार मतलब वही जास्त कम.
ये
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, जोडी पण चांगली, एक रिंग एक शिंगे बैल जोडी मित्रांनो. आप कहाँ के रहने वाले दादा?
ये निशाने पानी, ये धावड़ा का जुड़ी है.
ऐसा है क्या?
हाँ.
आ, मोबाईल नंबर नहीं है तुम्हारे पास?
छे मोबाईल, बाकी नंबर है, बाकी बराबर नहीं आवडता मुझे.
ऐसा क्या सर, ठीक आहे, कोई प्रॉब्लेम नाही.
हो,
तर मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर वैजापूर इथे येऊन तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो.
बड़ा मोबाईल नहीं, छोटा मोबाईल से.
जोडी बघा तुम्ही, जोडी चांगली आहे. एक रिंग एक शिंगे बैलजोडी मित्रांनो. तसंच तुम्हाला बाकी शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या पण जोड्या दाखवलेल्या आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून, बघू शकता तुम्ही.
तसंच म्हणजे आणि उद्याच्या पण बैल बाजार एकदम छान असा भरणार आहे मित्रांनो, आपला इथला चोपड्याचा बाजार. आता तरी मी तुम्हाला इकडे शेतकऱ्यांच्या पण व व्यापारींच्या पण जोड्या दाखवलेल्या आहे, एकदम कमी रेटमधल्या पण. आता इकडे बघा मित्रांनो, ही जोडी आहे मीडियम साईजची बैल जोडी मित्रांनो. हिची किंमत पण एकदम रिजनेबल असेल. क्या किंमत बोल रहे भाऊ इसकी? क्या किंमत बोल रहे दादा इसकी? पचास हजार बोल रहे. बघा मित्रांनो, पन्नास हजार रुपये किंमत सांगायची आहे. जोडी बघा तुम्ही, एकदम मीडियम साईजची, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. पन्नास हजार रुपये किंमत सांगायची आहे. दात में पुरे हो यायले क्या? पुरे हो जायले. गाडी वखर में एकदम क्लिअर चालू आहे, सब क्लिअर चालू आहे. बघा मित्रांनो, शेतकरीची बैलजोडी. शेतकरी हो ना आपके, व्यापारी हो? शेतकरी हो क्या? कहाँ के रहने वाले हो शेतकरी?
ते बेड्या.
ऐसा है क्या? मोबाईल नंबर तुम्हारे पास? बोलो भाई, मोबाईल नंबर होगा तो बोलो, नहीं तो जान दो. तर मित्रांनो, त्यांच्याकडे मोबाईल नंबर नसल्यामुळे आपण त्यांचा मोबाईल नंबर वगैरे घेऊ शकत नाही. तसंच म्हणजे बघू शकता तुम्ही, आता इकडे पण एक आहे मोठ्या साईजची बैलजोडी मित्रांनो. जोडी बघा तुम्ही, जोडी पण चांगली आहे मित्रांनो. जोडी मार्काशी आपण पूर्ण माहिती घेऊ. तसंच म्हणजे काय कसं काय कामाची गॅरंटी कशी मिळेल, काय नाही मिळेल ती विचारू आपण. बघा तुम्ही, जोडी पण चांगली आहे मित्रांनो, मोठ्या साईजची बैलजोडी आहे. जर तुम्हाला जर खरेदी करायला जर यायची असेल मित्रांनो, तर वैजापूर बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही बैलजोड्या खरेदी करू शकता मित्रांनो. हम्म, कितने दांत है भाऊ जोड़ी? हम्म दांत में पूरे हो जाए क्या? क्या बोल रहे कीमत इसकी? एक लाख बीस हजार बोल रहे. तर मित्रांनो, एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगायची आहे. बघू शकता तुम्ही, शेतकऱ्याची बैलजोडी आहे. शेतकरी हो गए, व्यापारी हो आप?
शेतकरी.
शेतकरी हो क्या? कहाँ के रहने वाले हो? सेंधवा के हो क्या? मोबाईल नंबर तुम्हारे पास? बोलो. तर मित्रांनो, सेंधवाचे शेतकरी आहे. एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगायची आहे. खरेदीसाठी त्यांना संपर्क करू शकता तुम्ही. नंबर घेऊ आपण त्यांचा. मोबाईल नंबर बोलो भाऊ.
चौऱ्याऐंशी पाचशे
चौऱ्याऐंशी पाचशे
बावन्न आठशे एक
बावन्न
आठशे आठशे एक.
आठशे एक. मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल त्यांच्याशी संपर्क साधा तुम्ही. एक लाख वीस हजार सांगायची किंमत आहे. व्यवहारात शंभर टक्के म्हणजे त्या व्यवहारात शंभर टक्के म्हणजे कमीत कमी वीस तीस हजार रुपये शंभर टक्के कमी होतील मित्रांनो. तसंच म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून असेच चांगल्या चांगल्या जोड्या व खात्रीच्या बैलजोड्या खरेदी करण्यासाठी संपर्क करू शकता तुम्ही त्यांच्याशी. बघू शकता तुम्ही, इकडे मी तुम्हाला बऱ्याचशा जोड्या वगैरे दाखवलेल्या आहे मित्रांनो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तसंच खरेदीसाठी बऱ्याचशा शेतकऱ्यांना पण संपर्क करा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघा मित्रांनो, इकडे पण जोड्या आलेले आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या जोड्या आलेल्या आहे. शेतकऱ्यांशी पण आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न करणार आहे. आता ही इकडे एक मीडियम साईजची बैलजोडी आहे मित्रांनो. या जोडीची पण संपूर्ण माहिती घेऊ आपल्या चॅनलच्या माध्यमातून व तुम्हाला कळवणार आहे की कशी काय आहे. क्या किंमत आहे रे भाऊ जोडी की? क्या किंमत आहे? पन्नास हजार. तर बघा मित्रांनो, पन्नास हजार रुपये किंमत आहे जोडीची. जोडी बघा तुम्ही, मीडियम साईजची बैलजोडी आहे. कारण की मी वरच्या भागला उभं असल्यामुळे मित्रांनो तुम्हाला ही जोडी मोठी दिसत असेल. बघू शकता तुम्ही. कितने कितने दात आहे भाऊ?
दांत में पूरा हो जाए क्या? सब काम में चालू है क्या? ऐसा क्या? मोबाईल नंबर तुम्हारे पास? मोबाईल नंबर नाही आहे. मित्रांनो, तुम्हाला अगोदरच बोललो, इकडे पहाडपट्टी एरिया असल्यामुळे इकडे कसं आहे, मोबाईल नंबर आपण घेऊ शकत नाही शेतकरीच्या. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकता वैजापूर बैल बाजारामध्ये. बघू शकता तुम्ही, इकडे बरेचसे शेतकऱ्यांच्या व छोटे मोठे जे काही व्यापारी आले त्यांच्या बैलजोडी आलेले आहे मित्रांनो विक्रीसाठी. तसंच मित्रांनो, इकडे पण बाकी शेतकरी आलेले आहे. ही जोडी बघू शकता तुम्ही, ही पण जोडी चांगली आहे मित्रांनो. तसंच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. जय खानदेश, जय किसान शेतकरी बांधवांनो.